ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले सोमवारी कुरुंदवाडात. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले सोमवारी 16 जून रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत असून ज्येष्ठ नेते व रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस स्वर्गीय स्मृतिशेष गौतम ढाले यांच्या कुरुंदवाड येथील घरी भेट देऊन कुटुंबांचे सांत्वन करणार आहेत.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले हे 16 जून रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत असून कुरुंदवाड येथील फुले शाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते व कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस स्मृतिशेष गौतम ढाले यांचे नुकतेच निधन झाले असून त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी व ढाले कुटुंबियांचे सांत्वन करण्याकरिता त्यांच्या कुरुंदवाड येथील राहत्या घरी सकाळी 10:30 वाजता ते भेट देऊन सांत्वन करणार आहेत. नामदार रामदास आठवले कोल्हापूर येथे महामहिम माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil यांच्या कसबा बावडा येथील निवासस्थानी भेट देतील व दुपारी ते कुरुंदवाड येथून सांगली जिल्हा दौऱ्यावर रवाना होतील, अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या आदेशाने शिरोळ तालुका अध्यक्ष संजय शिंदे व शिरोळ तालुका रिपब्लिकन पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अभिजित आलासकर यांनी दिली आहे. यावेळी धम्मपाल ढाले, अब्दुल बागवान यांच्यासह आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब उद्या कुरुंदवाड दौऱ्यावर येत असून या दौऱ्यासंदर्भात कालकथित गौतम नामदेव ढाले साहेब यांच्या स्मृतिशेष सांत्वनपर भेट प्रबुद्धनगर कुरुंदवाड येथे येत असून या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आंबेडकरवादी पक्ष संघटना, तरुण मंडळे, बौद्ध विहार कुरुंदवाड इथं उपस्थित राहून कार्यक्रमाला शोकसभेला उपस्थित राहावे असे आवाहन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करीत आहोत.